मिशन परिवर्तन अंतर्गत शेगाव पोलिसांचे भव्य रक्तदान शिबिर, अनोखा उपक्रम. दोनशे एकोणसत्तर नागरिकांचे रक्तदान करून सामाजिक एकतेचा विक्रम. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मिशन परिवर्तन या अभिनव संकल्पनेतून सामाजिक बांधिलकीचे अनोखे उदाहरण शेगाव शहर व ग्रामीण पोलीस ठाण्याच्या माध्यमातून साकारण्यात आले. पोलीस अधिकारी, अंमलदार, होमगार्ड तसेच पोलीस मित्र परिवार यांच्या पुढाकाराने व अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव श्री श्रेणिक लोढा यांच्या प्रत्यक्ष उपस्थितीत दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेगाव येथील पांडुरंग कृपा कुणबी भव समाज भवन, शेगाव येथे वृक्षारोपण व भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात विविध धार्मिक युवती, युवक आणि महिलांनी तसेच पत्रकार बंधू यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत रक्तदान करून सामाजिक ऐक्याचे दर्शन घडवले. तब्बल दोनशे एकोणसत्तर रक्तदात्यांनी रक्तदान करत एक अनोखा विक्रम प्रस्थापित केला, जो जिल्हास्तरावरच नव्हे तर राज्यस्तरावरही एक आदर्श ठरू शकतो. यामध्ये शेगावसह अकोला येथील शासकीय रुग्णालयाचा समावेश असून या दोन्ही दवाखान्यांचा रक्त एक कोटा पूर्ण करण्यात आला हे विशेष. रक्तदान शिबिरात सहभागी झालेल्या नागरिकांच्या वैद्यकीय चाचणीनंतर सुरक्षित पद्धतीने रक्त संकलन करण्यात आले. शिबिरात सहभागी झालेल्या प्रत्येक रक्तदात्याला चहा, बिस्किट, नाश्तासह प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. ही केवळ आरोग्यविषयक चळवळ नाही, तर एक सामाजिक परिवर्तनाची सुरुवात असून शहर व ग्रामीण भागातील जातीय सलोख्याचे उत्तम उदाहरण आहे. कोणताही जात, धर्म, पंथ असो, त्या सर्वांचे एकच रक्त असल्याची प्रतिक्रिया यावेळी अपर पोलीस अधीक्षक खामगाव श्री श्रेणिक लोढा यांनी यावेळी प्रतिक्रिया दिली. यामध्ये सक्रिय सहभाग पत्रकार, राजकीय व स्थानिक आणि ग्रामीण सामाजिक कार्यकर्त्यांचे सहकार्य आणि हिंदू मुस्लिम नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद उल्लेखनीय होता. स्थानिक कुमारी निशा राहुल पांडे ही चिमुकली ही थैलेसिमिया या आजाराने ग्रस्त असून तिला दर आठवड्याला रक्त द्यावेच लागते. अशा चिमुकलीला भेट वस्तू देऊन तिचे मनोबल वाढवून सत्कार करण्यात आला. रक्तदान करणारे पुरुष व महिला तसेच जिल्हा सामान्य रुग्णालय अकोला, सईबाई मोठे जिल्हा सामान्य रुग्णालय शेगाव येथील डॉक्टर व त्यांचे चमूचे तसेच पत्रकार बांधव आणि रक्तदान शिबिरासाठी समाजसेवक श्री दयाराम भाऊ वानखेडे यांनी त्यांचे कुणबी समाज मंगल कार्यालय उपलब्ध करून दिले, त्याबद्दल त्यांचे बुलढाणा जिल्हा पोलीस दलांतर्फे आभार मानण्यात आले. Maharashtra News one साठी उपसंपादक रंजना राठोड, प्रतिनिधी रत्ना डिक्कर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
ठीक आहे. आज बुलढाणा पोलीस तर्फे मिशन परिवर्तन अंतर्गत माननीय पोलीस अधीक्षक निलेश तांबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली खाली आपण शेगाव शहरामध्ये शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशन तसंच से- शेगाव सिटी पोलीस स्टेशन यांनी दोघांनी मिळून आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये जीएमसी अकोला असेल, शेगाव इथली ब्लड बँक असेल, यांनी आम्हाला भरपूर सहयोग केलेला आहे आणि जेणेकरून आज हे कार्यक्रम, आज हे उपक्रम यशस्वीरित्या इथे पार पडत आहे. तसंच आज आपल्याला माहिती आहे की रक्ताची खूप जास्त आवश्यकता आहे, कारण वेगळे वेगळे आजार असतात, वेगळे वेगळे सर्जरीज असतात किंवा काही रक्ताचे मोठे आजार असतात, जसे की थॅलेसिमिया वगैरे, याच्यामध्ये रक्ताची नितांत गरज पडते. पण रक्त जर योग्य वेळी उपलब्ध नाही झालं तर त्या एका व्यक्तीचा जीव जाऊ शकतो. आज इथे शेगाव शहरामध्ये सर्व जनतेने अतिशय उत्स्फूर्त पद्धतीने या उपक्रमाला पाठिंबा दिलेला आहे, त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहे. त्याच्यामुळे मी सर्व शेगाव शहरातले नागरिकांचा मी मनपूर्वक धन्यवाद करू इच्छितो की त्यांनी बुलढाणा पोलीस तसंच शेगाव पोलीस यांचे समर्थनार्थी इथे पुढे आलेले आहेत आणि आज ते रक्तदान करत आहेत.
सर, नागरिकांना काय आवाहन कराल?
मी नागरिकांना आवाहन करेन की रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे, याच्यापेक्षा कोणताही दान मोठं नाही. तर सर्वांनी समोर येऊन आवर्जून रक्तदानासाठी बाहेर पडावं आणि जेणेकरून फक्त इतरांचाही जीव वाचणार नाही, पण एक सामाजिक एकोपा असेल, धार्मिक एकोपा, जातीय एकोपा हे जपण्यासाठी सुद्धा रक्तदान एक मोलाचा वाटा त्याच्यामध्ये त्याचा असेल. त्याच्यामुळे मी परत एकदा सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी अतिशय जास्त प्रमाणात शहरामध्ये हा मेसेज पसरवायचा आहे आणि रक्तदानासाठी यायचं आहे. तसंच ज्यांनी ज्यांनी रक्तदान केलेलं आहे त्यांना मी विनंती करतो की आपण आपला जे काही अनुभव आहे तो एका क्लिपद्वारे प्रसारित करावं, जेणेकरून लोकांमध्ये जे काही गैरसमज असेल किंवा भीती असेल ती दूर होईल आणि लोक याच्यामध्ये सहभागी होईल. धन्यवाद.
Thank you.
भव्य रक्तदान रक्तदान शिबिर शेगाव शहर पोलीस स्टेशन तसेच शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या संकल्पनेतून परिवर्तन मिशन अंतर्गत ठेवण्यात आले होते. या आतापर्यंत येथे दीडशेच्या वर रक्त बॉटल्स संकलित झालेले आहेत. आता यामध्ये आमचा एक मूळ उद्देश हा आहे की रक्ताला कोणताही धर्म जातपात नसते. आज या ठिकाणी आमच्या सर्व गणेश मंडळाचे कार्यकर्त्यांनीही सहभाग नोंदवला आहे. सगळे ग्रामीण पोलीस स्टेशनचे कार्यकर्ते असो किंवा शहर पोलीस स्टेशनचे कार्यकर्ते असो, तेही आले. तसेच आमचे काही मुस्लिम बांधव, आताच आपण बघितलं ते जमील भाई, वसीम भाई यांनी पण रक्तदान केलेलं आहे. आता आपण यामध्ये सांगू शकतो का की हे रक्त मुस्लिमचं आहे, हे रक्त हिंदूचं आहे, हे रक्त ईसाईचं आहे? तर रक्ताला कुठेही धर्म जात पात नसते. हा पोलीस विभागाचा मूळ उद्देश आहे जातीय सलोखा, आणि हे सर्व संकल्पना आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर यांच्या संकल्पनेतून आज हे शिबिर ठेवलं गेलं आणि यांना सर्व कार्यकर्त्यांनी, शेगाव व आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या नागरिकांनी प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्याबद्दल सर्व नागरिकांचे अभिनंदन व आपले पत्रकार बांधवांचेही अभिनंदन. धन्यवाद.
माननीय निलेश तांबे सर यांच्या मिशन परिवर्तन या अभिनव संकल्पनेतून आम्ही शेगाव शहर, शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने आज भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या रक्तदान शिबिरामध्ये सर्व धर्मीय लोकांनी तसेच महिलांनी सुद्धा रक्तदान करून एक चांगला आदर्श दाखवलेला आहे. या कार्यक्रमासाठी श्री देवरावजी वानखडे काका यांनी हे मंगल कार्यालय देऊन पोलिसांना सहयोग केलेला आहे. तसेच या कार्यक्रमासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्या ज्या लोकांनी सहयोग केलेला आहे त्या सर्वांचा आम्ही जिल्हा पोलीस दलातर्फे आभारी आहे. या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून बऱ्याचशा गरजू पेशंटला आणि अपघातामध्ये बळी पडलेल्या लोकांना रक्तदान रक्तदानाची मदत मिळणार आहे. त्यामुळं या माध्यमातून आम्ही रक्तदानाच्या माध्यमातून बऱ्याचशा लोकांना, पेशंटला मदत मिळणार आहे. धन्यवाद.
जवळपास आता आतापर्यंत किती रक्तदान त्यांनी रक्तदान केलं?
आतापर्यंत जवळपास दीडशे लोकांनी आणि त्याच्यामध्ये काही महिलांनी सुद्धा रक्तदान केलेलं आहे. अजून रक्तदान चालू आहे. आज कमीत कमी दोनशे बॉटल तरी रक्त दान होण्याची शक्यता आहे.
मी गोरेगाव खुर्दमधील महिला पोलीस पाटील सिंधू मोहन समजू. तर मी रक्तदान अशा कारणामुळे केलं की ज्यावेळेस माझी मुलगी तिला रक्ताची जरूरत होती त्यावेळेस मला काय त्रास झाला आणि मी काय सहन केलं हेच मी ना ध्यानात ठेवून आज मी इथं रक्तदानासाठी आली.
काय त्रास झाला होता?
कारण की लवकर काही असं आपल्याला ज्यावेळेस रक्ताचं काम पडते त्यावेळेस आपल्याला नाही ते सापडत, असं कोणाला हो नाही समजा. पण रक्त कसं आपण दिल्यामुळे कोणाचा जीव जर वाचत असेल तर शंभर टक्के सगळ्या महिलांना रक्त द्यावा हीच माझी सगळ्याला विनंती आहे.
म्हणजे आता महिलांनी पण पुढे यायला पाहिजे.
हा,
काय आवाहन करणार महिलांना, काय संदेश देतात महिलांना?
जसं महिला महिलांनी मी हेच म्हणतो की रक्त कोणीही कोणत्याही महिलांना दिलं तर चांगलीच गोष्ट आहे. रक्तदानामुळे जर तुमच्या रक्तदान केल्यामुळे जर कोणाचा जीव जर वाचत असेल तर तुम्ही द्यायला पाहिजे. कारण की न विचार काही करता कोणाचा जीव जर आपल्या थोड्याशा रक्तामुळे जर कोणाचं काही चांगलं होत असेल तर त्यांना शंभर टक्के करा. हीच माझी महिलाले हात जोडून विनंती आहे.
मिशन परिवर्तन
या अंतर्गत बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक निलेशजी तांबे सर यांच्या मार्गदर्शनामध्ये शेगाव शहरचे ठाणेदार नितीन पाटील सर व शेगाव ग्रामीणचे ठाणेदार जाधव साहेब व आमचे मार्गदर्शक प्रवीणजी लिंगाडे सर यांच्या मार्गदर्शनामध्ये शेगाव तालुका व शहरच्या वतीने आज कुणबी समाज भवन या ठिकाणी रक्तदान चांगल्या प्रमाणात होत आहे. त्याचं कारण असं आहे की जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, दुःखिताचे दुःख जावो ही मनोभावना, वेदना जाणावया जागवू संवेदना. या न्यायाला अनुसरून प्रत्येकाचं आपलं कर्तव्य आहे. जसं मूलभूत गरजेमध्ये अन्न, वस्त्र, निवारा येतो, तसंच एखाद्या ऍक्सिडेंटल केसमध्ये, एखाद्या डिलिव्हरी केसमध्ये रक्ताची गरज काय असते हे त्या परिवाराला, त्या कुटुंबातल्या व्यक्तीला माहीत असतं. म्हणून म्हटलं जातं, रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. आणि आज इथं एक अभिनंदनाची गोष्ट अशी म्हटलं जाते की एक एकतेचा, एकात्मतेचा संदेश दिला जातो. हिंदू मुस्लिम बांधवांनी चांगल्या स्वरूपात रक्तदान करून या तालुका व शहराची एकता दाखवण्याचं काम केलं. कारण आपण सांगतो, कोणा बांधवाच्या अंगाचं रक्त निळं निघत नाही, कोणा बांधवाच्या अंगाचं रक्त भगवं निघत नाही, कोणाच्या अंगाचं रक्त हिरवं निघत नाही. सर्वांचं रक्त हे एकच निघतं आणि सर्वांना रक्त हे एकच लागू पडतं. त्यामुळे सर्वांनी या रक्तदान श्रेष्ठदान या ग्रुपला आज या कॅम्पला चांगलं सहकार्य केलं, हे एक अभिनंदन अभिनंदनाचे आणि कौतुकास्पद बाब आहे. आणि व्यक्तिगत मी एक नाव इथं घेतो, मी कधी कोणाची स्तुती करत नाही, परंतु वस्तुस्थिती सांगितल्याशिवाय राहत नाही. प्रवीण लिंगाळे सर यांनी शेगाव ग्रामीण व शेगाव शहरातील प्रत्येक पोलीस मित्राला व्यक्तिगत कॉल करून या रक्तदान श्रेष्ठदान या कॅम्पला चांगला प्रतिसाद मिळावा म्हणून आपण स्वतः कॉन्टॅक्ट केला व आज चांगल्या प्रमाणात या इथं रक्तदान हे होत आहे. असं रक्तदान भूतो न भविष्यतो मी आजपर्यंत कधीही पाहिलं नाही. असं रक्तदान हे आज पहिल्यांदा होत आहे. एवढं बोलून मी माझे दोन.